Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. आधार अपडेटसाठी एकशे पंचवीस रुपये शुल्क, शेतकरी व गरिबांवर आर्थिक बोजा. अंबड तहसील कार्यालयातील महासेवा केंद्रावर आधार कार्ड अपडेटसाठी तब्बल एकशे पंचवीस रुपये शुल्क आकारले जात असल्यानं शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. वडीगोद्री तालुका अंबड येथील शेतकरी बाळासाहेब रमेशराव गावडे यांनी लोकआत्मा न्यूजशी बोलताना सांगितले की आधार कार्ड अपडेट करण्यासाठी महासेवा केंद्रानं एकशे पाच रुपये नव्याण्णव पैसे शुल्क व त्यावर अठरा टक्के जीएसटी आकारून एकूण एकशे पंचवीस रुपये घेतले. तसेच त्याची पावतीही देण्यात आली. मात्र ही रक्कम शेतकरी व गरीब नागरिकांना परवडणारी नाही. शासन शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव जाहीर करते, मात्र प्रत्यक्षात अनेक वेळा तो मिळत नाही. अशा परिस्थितीत आधार कार्डसारख्या अत्यावश्यक शासकीय सेवेसाठी इतके जास्त शुल्क आकारणं अन्यायकारक आहे, असे गावडे यांनी नमूद केले. जर आधार अपडेटसाठी शेतकऱ्याला एकशे पंचवीस रुपये मोजावे लागत असतील तर मायबाप सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन ही सेवा अल्प दरात किंवा मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय घ्यावा, अशी कळकळीची मागणी त्यांनी केली. याबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल राज्यमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हस्तक्षेप करून शेतकरी, मजूर व गरीब नागरिकांसाठी आधार अपडेट प्रक्रिया स्वस्त करावी, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.
आज मी अंबड येथे, अंबड तहसील येथे माझं आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आला आलो असता सदरील आधार केंद्र अंबड आधार केंद्र येथे गेलो व माझं आधार कार्ड अपडेट केलं व सदरील आधार कार्ड अपडेट केलं व नंतर सदरील आधार सदरील एकशे पाच रुपये त्र्याण्णव पैसे व अठरा टक्के जी एस टी असे एकूण एकशे पंचवीस रुपये मला आधार अपडेट करायला चार्जेस लागले. तर मग सदरील माझं महसूल मंत्री असतील, सदरील मुख्यमंत्री साहेब असतील, यांना माझी एक कळकळीची विनंती आहे किंवा सदरील सर्वसामान्य शेतकऱ्याला त्याच्या शेतीच्या हमी हमी भाव हा कुठलाही व घोषित होतो आहे, पण त्या भावाने ते कुठलंही धान्य घेतल्या जात नाही. मग माझी कळकळीची व हात जोडून विनंती माननीय महसूल मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांना की जर सर्वसामान्य आज ह्या धाव धावपळीच्या जीवनामध्ये सर्वसामान्याला आधार कार्ड हे अपडेट करणं खूप महत्त्वाचे आणि गरजेचं आहे. जर स शेतकऱ्याला जर एका अपडेटला एकशे पंचवीस रुपये लागत असतील तर मायबाप सरकारने याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे व याला कसं शेतकऱ्याला परवडेल, कमी भावात कसं परवडेल याच्यासाठी थोडं लक्ष देण्याची गरज आहे.
आपलं नाव नाव?
माझं नाव बाळासाहेब रमेशराव गावडे, राहणार वडीगोद्री.